नमस्कार, Preksha's Food Cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी बघा, आज मी तुमच्यासोबत वालाची भाजी शेअर केलेली आहे. तर ही जी वालाची भाजी आहे, या वालाच्या शेंगा असतात, याचे ह्याचे जे वाल आहेत याची भाजी मी शेअर केलेली आहे. त्याचसोबत या ठिकाणी मी एक बटाटा घेतलेला आहे कापून, बटाटा सालीसकट घेतलेला आहे. आता हे सगळं आपण पाण्यामध्ये असंच भिजत ठेवूया, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर ही जी भाजी आहे ही मी डायरेक्ट कुकरमध्ये घालून घेते आहे. तर या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे, यामध्ये राई, जिरा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. राई जिरा छान असा तडतडला की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा. आता यामध्ये आपण नॉर्मली मसाले वापरतो तेच घालायचे आहेत. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला पावडर घालून घेतलेली आहे. त्यासोबत यामध्ये बघा मी ग गोडा मसालासुद्धा घातलेला आहे. तर हा जो गोडा मसाला आहे, कांदा, सुकं खोबरं आणि लसूण हे तेलामध्ये भाजायचं किंवा थोडंसं तळलात तरीही चालेल आणि हे मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हा गोडा मसाला जर आपण ह्या भाजीमध्ये घातला तर भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. तर अशा प्रकारे मसालासुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये किंवा ह्या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता लगेचच यामध्ये जे वाल आहेत सोलून घेतलेले, हे वाल आणि बटाटा घालून घ्यायचा. तर इथे बघा मी एकदम रसाभाजी करायची नाही आहे, मला थोडीशी सुकीच करायची आहे, त्यामुळे मी पाणी थोडंसंच घालून घेते आहे. जर तुम्हाला रसाभाजी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे सगळं मिक्स केल्याच्यानंतर यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून आपल्याला जास्तीत जास्त चार नाहीतर पाच सिट्या करून घ्यायच्या आहेत, कारण इथे मी ओले वाल घेतलेले आहेत त्यामुळे वाल आहेत हे लगेच शिजले जातात. तर अशा प्रकारे इथे मी शिट्या करून घेते आहे. तर या ठिकाणी बघा जवळजवळ मी पाच शिट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे, आता आपण उघडून बघूया. तर या ठिकाणी बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, एकदम ग्रेव्ही अशी भाजीमध्ये तयार झाली आहे, कारण आपण यामध्ये गोडा मसाला घातला होता. तर अशा प्रकारे ही भाजी इथे आपली वालाची तयार झालेली आहे. तुम्हाला मी यामधले वालसुद्धा दाखवते. तर वाल बघू शकता एकदम परफेक्ट असे शिजले गेले आहेत पाच शिटीमध्ये. तर अशा प्रकारे कुकरमध्ये सुद्धा खूप छान अशी भाजी तयार होते, ग्रेव्हीदार भाजी तयार होते. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू.